सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांनी 7 दशकाच्या सामाजिक राजकीय प्रवासात कोपरगाव पंचक्रोशीसह राज्याच्या विकासात मोलाची भर घातली आहे. त्यांच्या दुसऱ्या व तिसऱ्या पिढीने त्यात अधिक भर घालत ज्ञानदानाचा यज्ञ सुरू केला. ही साधी गोष्ट नाही. जगाने संत मीराबाईवरही टीका केली, पण त्या डगमगल्या नाहीत. निंदा करणं हा जगाचा स्वभाव आहे. जनता आपल्या अमूल्य हक्क चुकवतील, पण टीका करण्याचा हक्क सोडणार नाही. टीकाकारांनी माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांना लक्ष्य करत त्यांनाही त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण स्वर्गवासी शंकरराव कोल्हे विकासाच्या मुद्द्यापासून तसूभरही हलले नाही. म्हणूनच संजीवनी नावाचे साम्राज्य देश विदेशात लौकिकास्पद आहे. कुठल्याही कामात चित्त महत्त्वाचे आहे. ते लागल्याशिवाय कथेचा बोध होत नाही. आपल्या आजूबाजूला निंदेचा कचरा टाकणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, पण त्याकडे लक्ष न देता प्रत्येकाने जीवनात उच्च ध्येय गाठावे. वाईट विकारावर अध्यात्माने विजय मिळवता येतो. दुखावलेल्या मनाला बरे करण्याचे काम अध्यात्माचे व्यासपीठ करते, असे प्रतिपादन साध्वी सोनाली दिदी करपे यांनी श्रीराम कथेच्या काल्याच्या कीर्तनाप्रसंगी केले आहे. कोपरगाव शहरातील संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कार्यालय मैदानावर माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या पुण्यस्मरणा निमित्ताने कल्याण स्वामी संस्थान चकलंबा गोवराई बीड अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्थापिका साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळ वाणीतून संगीतमय प्रभू श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांची सांगता काल्याच्या कीर्तनाने रविवारी झाली. त्या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी प्रारंभी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत करून महामंडलेश्वर काशिकानंद महाराज, रमानंदगिरी महाराज, बाळासाहेब रंजाळे महाराज, हबप रामदास महाराज रोहम, विकासगिरी महाराज, जालिंदर महाराज आदी संत महंतांचे पूजन करण्यात आले. प्रमोद शरद पानगव्हाणे व रघुनाथ मारुती देवडे पोहेगाव यांनी कीर्तनाचा भालदार चोपदाराची भूमिका निभावली. यावेळी लहान चिमुकल्यांसह बालवृद्ध महिला पुरुष भाविकांनीही रामनाम व हरिनामावर तल्लीन होत नाचण्याचा आनंद घेतला आहे. यावेळी अन्नपूर्णा माता वारकरी शिक्षण संस्थेच्या मुलींमध्ये लयबद्ध गमपदनिसा गायन जुगलबंदीची चढाओढ लागली होती. कासारा मुंबई येथील सोमनाथ भगत यांनी काल्याची दहीहंडी नयनमोहनरित्या सजवली होती. यावेळी काल्याचे कीर्तन संपन्न झाल्यानंतर उपस्थित साधुसंत व कोल्हे परिवाराच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात येऊन शेवटी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना, संजीवनी युवा प्रतिष्ठान, Sanjeevani group of institute, Amrut Suvarna Sanjeevani, Sanjeevani उद्योग समूहातील विविध संस्थांच्या स्वयंसेवकांकडून 2 दिवस अगोदरच प्रसाद वाटपाचे नियोजनाची रंगीत तालीम करून घेण्यात आली होती. त्यामुळे हजारो भाविकांना जागेवर व्यवस्थितरित्या महाप्रसाद मिळाला आहे. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्यासह कोल्हे परिवारातील सर्वांनी पंक्तीत महाप्रसाद वाटपाचे काम केले आहे. शेवटी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी उपस्थितांचे आभार मानले. हजारो भाविकांनी याची देही याची डोळा श्रीराम कथेचा नयन मनोहर सोहळा अनुभवला. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनी श्रीराम कथा आयोजन बाबत भरभरून कौतुक करत त्यांचे आभार मानले आहे.
बेचैन झालेल्या मनाला स्थिर करण्यासाठी आध्यात्मिक व्यासपीठ एवढंच एक प्रांगणात राहिलेलं आहे आणि ते हे जाणलं या कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्ट या सगळ्या टीमनं जाणलं, आदरणीय साहेबांनी दादांनी जाणलं आणि मग आपल्या स्वर्गीय पित्याच्या स्मृतीमध्ये आपण धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन करू हा सुंदर विचार या सगळ्यांच्या संकल्पनेतून साकारला. खरं तर आपल्या गेलेल्या माणसाच्या आठवणीमध्ये कोणतेही कार्यक्रम करता येतात आपल्याला, कुठलेही कार्यक्रम करता येतात, पण आदर्श उभा केला कोल्हे कुटुंबानं आणि कोल्हे साहेब विचारधारा ट्रस्ट यांनी की आपल्या गेलेल्या स्वर्गीय पुण्यवान पित्याच्या स्मृतीमध्ये आपण धार्मिकच कार्यक्रमाचं आयोजन करायचं. हा आदर्श केवळ कोपरगावला नाही तर या महाराष्ट्राला या कुटुंबाने घालून दिलेला आहे.
या ठिकाणी या तालुक्याचे संजीवनी उद्योग समाजाचे प्रेरणास्थान संबंध महाराष्ट्राला त्यांनी दिशा देण्याचं काम केलं असे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त रामकथेचं आयोजन, संगीतमय रामकथेचं आयोजन सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे विचारधारा ट्रस्ट तसेच सर्व कोल्हे परिवारातील सदस्यांनी या ठिकाणी आयोजित केलं. त्यासाठी अबप साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या मधुर वाणीतून गेली 7 ते 8 दिवस सर्व कोपरगाव मंत्रमुग्ध होऊन त्या ठिकाणी रामकथेचं श्रवण केलेलं आहे आणि निश्चितपणाने त्याच्यातून अनेक ऊर्जा त्या ठिकाणी सर्वच भाविक भक्तांना मिळते आहे. असाच अनुभव प्रचिती सर्वच भाविकांनी त्या ठिकाणी बोलून दाखवला आणि मनस्वी एक समाधान प्राप्त झालं. या कथेनिमित्ताने आपण त्या ठिकाणी ही कथा साहेबांच्या स्मरणार्थ आयोजित करू शकलं. आणि मी पुन्हा एकदा कथेसाठी कोपरगावकरांनी जे भरभरून प्रतिसाद दिला त्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आणि आदरणीय कोल्हे साहेबांना त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. उद्या त्यांची जयंती आहे, त्या जयंती निमित्ताने देखील त्यांना अभिवादन करतो आणि प्रेरणा दिन म्हणून संबंध कोपरगाव तालुका पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी साजरा करतो आहे आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्यांच्या विचारांचे वारसदार म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वच जण समाजात काम करत आहोत.
निश्चितपणाने कोल्हे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये मोठं काम, एक शेतकरी पुत्र ते महाराष्ट्राच्या पटलावर एक वेगळी ओळख त्यांच्यासोबत आपल्या कोपरगाव अहिल्यानगर जिल्ह्याची त्या ठिकाणी निर्माण केली. पाण्याच्या गाड्या अभ्यासक, आध्यात्मिक, सहकार, बँकिंग सर्व क्षेत्रामध्ये ग्रामीण भागातील अर्थकारण बळकट करून त्या ठिकाणी कसं सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये परिवारामध्ये आनंद निर्माण करता येईल या दृष्टिकोनातून संबंध आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी झोकून दिलं आणि त्यांचा आदर्श आम्हा सर्वांसमोर आहे. आणि म्हणूनच त्यांच्या जयंतीनिमित्ताने प्रेरणा दिवस साजरा करून आम्ही विविध समाज उपयोगी उपक्रम उद्या घेतो आहोत. त्यामध्ये प्रत्येक गावामध्ये काही ठिकाणी वृक्ष लागवड, साहित्य वाटप, शालेय साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, व्याख्याने, वेगवेगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने जयंती साजरा करण्याचा संबंध कोपरगावकरांनी ठरवलेला आहे. त्यानिमित्ताने मी परत एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. निश्चितपणाने अनेक कार्यक्रम या ठिकाणी झालात, परंतु अशा पद्धतीचा प्रतिसाद की जागा कमी पडली एवढा उच्चांकी गर्दी या ठिकाणी भाविकांच्या वतीने झाले. आणि राम नामातच ते सामर्थ्य आहे. राम म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, राम म्हणजे निस्वार्थ सेवा, राम म्हणजे समाजसेवा, राम म्हणजे त्याग, राम म्हणजे दान धर्म, सगळंच काही एक व्यक्ती आणि अनेक पैलू गेल्या 7 दिवसात अनुभवायला भेटले. आणि निश्चितपणाने त्यांच्याकडून आदर्श घेऊन अनेक भाविक या ठिकाणी ऊर्जा घेऊन या ठिकाणून गेलेले आहेत. विशेष बाब म्हणजे मुस्लिम समाजाने देखील या ठिकाणी सोनाली दिदी यांचं येऊन एक आगळा वेगळा आदर्श, ज्या वेळेस संबंध महाराष्ट्रामध्ये आपण बघतो एक वेगळा पद्धतीने वेगळ्या दिशेला हा आपला महाराष्ट्र जाताना दिसतो, त्यावेळेस कोपरगावमध्ये एक सलोख्याची भावना समाजामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जेवढ्या उत्साहाने त्या ठिकाणी मुस्लिम समाज या ठिकाणी सोनाली दिदींचं आभार व्यक्त करायला आले, तेवढ्याच उत्साहाने आम्ही देखील सर्वजण रमजान चालू आहे, रोजामध्ये त्या ठिकाणी सहभागी होऊन त्यांच्याबरोबर रोजा त्या ठिकाणी सोडण्याच्या दरम्यान आम्ही जात असतो आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत असतो. म्हणून हा आदर्श शेवटी सर्व समाज धर्म हा माणुसकीचा धर्म पाळा हेच शेवटी शिकवतं आणि आपापल्या समाजाचे त्या ठिकाणी पालन जरी केलं तरी या समाजामध्ये चांगल्या पद्धतीने सुख समृद्धी नांदेल हीच माझी अपेक्षा आहे. आणि पुनश्च एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
माझे नाव अनुजा वाघ. तर या ठिकाणी कोल्हे विचारधारा ट्रस्टद्वारे जो रामकथा सोहळा आयोजित केला गेला होता, तर मी या कथेला 7 दिवस उपस्थित होते. मला या कथेविषयी अगदी चांगलं वाटलं. मला इथे येऊन प्रसन्न वाटलं आणि मला याचा अगदी माझ्या भविष्यात देखील उपयोग होईल. म्हणजे त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता तो आज अगदी चांगल्या प्रकारे पार पडला आणि प्रत्येकाला याचा आनंद आहे आणि त्यांनी असेच कार्यक्रम पुढे पण आयोजित करावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि आम्ही कोल्हे साहेबांचे व त्यांच्या पूर्ण परिवाराचे धन्यवाद देतो. ते दरवर्षी नेहमी अशा प्रकारे कार्यक्रम आयोजित करत राहतात आणि माझी अपेक्षा आहे की त्यांनी यापुढे पण असेच कार्यक्रम आयोजित करावे. मी रामकथा पहिल्यांदा ऐकते, तर मला एवढं काही माहीत नव्हतं, पण या कथेद्वारे मला श्रीराम यांच्याविषयी अधिक माहिती मिळाली. त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद देते.
आदरणीय शंकररावजी कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी इथे कथा ठेवली जाते कोल्हे परिवारातर्फे. पण ह्या वर्षी त्यांनी रामकथा ठेवलेली आहे हे मला कळाले जेव्हा, तर त्यापासून दुसऱ्या दिवशीपासून मी इथे ऐकण्यासाठी आले. 7 दिवस मी ही कथा ऐकली. त्यांनी जे काही कार्यक्रम ठेवला तो महिलांसाठी खूप उत्कृष्ट कार्यक्रम ठेवला आणि आज मी याच्या पहिले कधी अशी कथा ऐकली नव्हती. मला म्हणजे आज ह्या ठिकाणी इतकी गर्दी होती का, म्हणजे ते पाहून मी म्हणजे पहिल्यांदा माझ्या जीवनात मी अशी कथा पाहिली आणि ती खूप सुरळीतपणे पार पडली. आणि दीदींचा खूप म्हणजे मला त्या दीदींचा म्हणजे खूप असं उत्कृष्ट कथा सांगितली त्यांनी. त्यांचा आदर म्हणजे मुलींना आणि महिलांना खूप घेण्यासारखा आहे. ही कथा माझी मी जीवनभरात म्हणजे एकदम अविस्मरणीय राहील, माझ्या आठवणीतली कथा राहील. आणि असाच कार्यक्रम त्यांनी दरवर्षी महिलांसाठी असा कार्यक्रम दरवर्षी त्यांनी आदरणीय शंकररावजी कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी त्यांनी आयोजित केला पाहिजे. आणि मला म्हणजे अभिमान वाटतो कोल्हे परिवाराचा. खूप आनंद झाला आहे या ठिकाणी, म्हणजे कथा ऐकून खूप छान वाटलेलं आहे. आणि
छान वाटलं. अजून आम्हाला वाटतं त्यांनी जाऊच नाही इथून.
खरंच मला पण
त्यांनी आहे का नाही जाऊच नाही त्यांनी. आम्हाला इथं जरी राहिले सांगितले रोज तरी आम्ही कंटाळणार नाही. लय आनंद वाटला आम्हाला.
म्हणजे इथं आल्यावर म्हणजे एक असा स्वर्ग वाटतोय, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय इथं आल्यावर.
दुसरं काहीच नाही. त्यांनी यायला पाहिजे, दरवर्षी यायला पाहिजे आणि आम्ही पण जगलो वाचलो तर येऊ.
इथं तहसील कार्यालयावर कोल्हे कुटुंबियाकडून 7 दिवसाची रामकथेचं आयोजन होतं. अतिशय सुंदर असं आयोजन होतं आणि विशेष करून महिलांची उपस्थिती जास्त होती. प्रत्येकाला रामकथा ही ऐकून अतिशय आनंद वाटला. माझे नाव सौ निर्मला सदानंद मालपुरे, कोपरगाव. हो, मी प्रथमच रामकथा ऐकली. साध्वी दिदींचं अतिशय सुंदर विचार, महिलांना रामकथेतून बऱ्याचशा गोष्टी माहिती पडल्या की रोजच्या जीवनात पण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय शकून अपशकून योगा, हा ते पण विशेष करून आम्हाला माहिती झालं. त्याच्यामुळे अतिशय आनंद वाटला. असंच आयोजन दरवर्षी व्हावं आणि आम्हाला असाच आनंद मिळावा अशी कोल्हे कुटुंबियांना अभिवादन.
एकदम भारी, ओके. कधी परत परत लवकर यावा हा दिवस.
माननीय बिपिन दादा कोल्हे साहेब व स्नेहलताताई कोल्हे, विवेक भैया यांच्या माध्यमातून साहेबांच्या स्मरणार्थ आम्हाला हे रामकथेचं आयोजन बघायला भेटलं. खूप आनंद वाटला, खूप सगळ्यांनी आनंद घेतला. महाप्रसादाचाही आज आनंद घेतला. 7 दिवस कथेचं इतकं सुंदर नियोजन होतं. तर ते झाकीच्या माध्यमातून जे जे पार्ट झाले ते त्याचा सुद्धा आम्ही खूप आनंद घेतला. असेच जे जे वर्षी येईन साहेबांच्या स्मरणार्थ असेच कार्यक्रम होत राहो. जसं म्हणतात ना, कुणी निंदा कुणी वंदा, आम्ही न सोडू स्वहिताचा धंदा. जसा कोल्हेताईंनी हा स्वहिताचा धंदा आमच्या नारी शक्तीसाठी बचत गटाच्या माध्यमातून आम्हाला नारी शक्तीला आज बँकेपर्यंत जाण्याचा रस्ता दाखवला. अशा ताईंच्या कोणतंही कार्य असू आम्ही वेळोवेळी येत जाऊ आणि ताई आम्हाला प्रत्येक ठिकाणी सहकार्य करीत राहत्या. माननीय दादा सुद्धा आम्हाला सहकार्य करीत राहत्या. विवेक भैया बी कोणत्याही याच्यात आम्हाला सहकार्य करीत राहत्या. म्हणून आम्ही त्यांच्या प्रत्येक कार्याला असंच येत जाऊ आणि त्यांचा सगळ्यांचा असाच आशीर्वाद घेत राहू. प्रेमाने बोलूया.
आणि आपल्या दिदींचा कार्यक्रम इतका सुंदर झाला की मागच्या वर्षी पेक्षा हा कार्यक्रम अतिसुंदर झाला. आणि याच्या पुढं याच्यापेक्षा अजून सुंदर कार्यक्रम पुढच्या वर्षी होईल अशी मी परमेश्वर कृपेने प्रार्थना करतो. आणि माझ्या
छान वाटला. असा दुर्मिळ आहे असा कार्यक्रम होणे परत आता भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झालेला आहे. आणि आजचं काल्याचं कीर्तन वगैरे आणि प्रसादाची व्यवस्था एकदम चोख होती.
वेगळं पण काय वाटलं तुम्हाला या कार्यक्रमात?
वेगळं पण म्हणजे प्रत्यक्षात आपण घटना, रामायणात ज्या घटना घडल्या त्या प्रत्यक्षात आपण स्टेजवर पाहिलेल्या आहे. त्याच्यामुळे अत्यानंद झाला. सगळ्या भाविकांना एकदम व्यवस्थित वाटलंय सगळ्यांना. कोपरगाव नगर कोपरगाव वासियांना असा कार्यक्रम होणे शक्य नाही.